राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष उद्योग व व्यापार विभागाचे माननीय विनोद भगवान भोईर तसेच कल्याण डोंबिवली शहर उपाध्यक्ष सौ रेखाताई सोनवणे यांच्या वतीने प्रसूती रुग्णालयात फळ वाटपाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यात आला. माननीय तात्या येवलकर, उपाध्यक्ष कल्याण डोंबिवली, माननीय संतोष जी पाटील, कल्याण डोंबिवली शहर जिल्हा सेक्रेटरी, कामगार सेल जिल्हा अध्यक्ष माननीय गोरखजी शिंदे, माननीय कल्याण विधानसभा युवक अध्यक्ष दर्शन देशमुख, माननीय निलेश गायकवाड, माननीय सुनील राऊत, माननीय इस्राईल पठाण तसेच गायकवाडताई व असंख्य कार्यकर्ते या फळवाटपाच्या कार्यक्रमात सहभागी होते.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.